नमस्कार, महाराष्ट्र रफ्तार न्यूजच्या या बातमीपत्रामध्ये स्वागत. 14 ऑगस्ट 1947 हा दिवस एकतेचे महत्त्व, लोकशाहीचे मूल्य आणि शांतीची गरजही अधोरेखित करतो. डॉक्टर मैनुद्दीन शेख यांचे प्रतिपादन. लातूर तालुक्यातील भोई समुद्रा येथील कैलासवासी पंढरीनाथ पिचारे जागृती विद्यालयात 14 ऑगस्ट 2025 हा दिवस फाळणी दुःख स्मृतिदिन म्हणून साजरा करण्यात आला. या प्रसंगी विद्यालयाचे मुख्याध्यापक डॉक्टर मैनोद्दीन शेख यांच्या हस्ते हर घर तिरंगा उपक्रमाअंतर्गत घेण्यात येत असलेल्या कार्यक्रमानिमित्त शाळेत ध्वजारोहण करण्यात आले आणि 14 ऑगस्ट 1947 रोजी झालेल्या फाळणी दुःख स्मृती दिनानिमित्त विद्यार्थ्यांना आपल्या भाषणातून माहिती दिली. ते पुढे म्हणाले की हा दिवस म्हणजे उत्सव फाळणीच्या प्रचंड मानवी नुकसानाची आठवण करून देतो आणि शांतता, एकता आणि सलोखा या मूल्यांना प्रोत्साहन देण्याचा उद्देश ठेवतो. हा दिवस फाळणीमुळे झालेल्या दुःखद वास्तवाबाबतीत आणि मानवी दुःखाबाबत जागरूकता निर्माण करणे हा आहे. आज या दिवसाची आठवण करताना आपण इतिहासातील कटू आणि गोड आठवणी जागतो. स्वातंत्र्य केवळ सीमा आखण्यात नाही, तर मनामध्ये बंधुभाव, एकता आणि शांतता निर्माण करण्यात आहे. म्हणूनच 14 ऑगस्ट 1947 हा दिवस आपल्याला केवळ राजकीय बदलाची आठवण करून देत नाही, तर एकतेचे महत्त्व, लोकशाहीचे मूल्य आणि शांतीची गरजही अधोरेखित करतो. या प्रसंगी विद्यालयातील सहशिक्षक श्री रविकिरण चामे, श्री बालाजी येलाले, श्री सच्चिदानंद मुंडे, श्री संतोष दळवे, श्री शरद पवार, श्रीमती सुमित्रा साबळे, श्री गणपती मुंढे, श्री भागवत करपुडे, श्री अक्षय चव्हाण, श्री विष्णू घुले, श्री ज्ञानोबा बोयणे, श्री तानाजी सुरवसे आणि मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. प्रतिनिधी इसरार अब्दुल पटवारी, महाराष्ट्र रफ्तार न्यूज, लातूर.